आळी आणून तोंडात भरवली आणि त्या बुलबुल पक्ष्याच्या पिल्लाने खूप छान पद्धतीने ती खाल्ली. मित्रांनो नमस्कार. शेतामध्ये फेरफटका मारायला आलो होतो. जवळपास संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. कंटाळा घरात आला कारण गणपतीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत म्हणून गावी आलो होतो. गावी आल्यानंतर घरामध्ये गौरीच्या आगमनासाठी ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात त्या गृहिणी आपल्या बनवत आतमध्ये बसलेल्या होत्या. म्हणून जरा निवांत शेतामध्ये फेरफटका मारावा म्हणून घराच्या पाठीमागे शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये आल्यानंतर इथे निवांत असा पडून आराम करत होतो. तेवढ्यात रेड वेंटेड बुलबुल, लाल बुड्या नावाचा पक्षी आहे. त्या पक्षाच्या नर आणि मादी या दोघांचेही आवाज भरपूर यायला लागले. प्रथम क्षणी मला वाटलं की त्यांचं घरटं कुठेतरी जवळपास असलं पाहिजे इथे. नंतर त्यांचे आवाज एवढे जास्त यायला लागले की अगदी माझ्या पाठीमागं इथे समोर ते येऊन मोठ्याने आवाज करायला लागले. नंतर लक्षात आलं की अरे याचं घरटं कुठेतरी जवळ, अगदी माझ्या जवळच कुठेतरी आहे. इकडे तिकडे घरटं शोधत होतो, घरटं नाही सापडलं. नंतर सहज लक्ष गेलं वरच्या फांदीवरती. त्या फांदीवरती या पक्ष्याच्या घरट्यातनं पिल्लं बाहेर निघलेली आहेत ना, ती अडल्ट म्हणजे प्रौढ अवस्थेमध्ये आहेत. ती दोन्ही पिल्लं मला तिथे फांदीवरती बसलेली दिसली. आणि विशेष म्हणजे या पक्ष्यांच्या पिल्लांना खाद्य भरवण्यासाठी या शेतामधल्या आळ्या, कीटक हे नर आणि मादी घेऊन येतात आणि त्या पक्ष्यांना त्याच्या चोचीमध्ये अन्न भरवण्यासाठी त्यांची ही लगबग चालू होती. कॅमेऱ्याजवळ नाही आहे, मोबाईलवरती शूटिंग टोटल केली. त्याच्यामध्ये मला एक खूप छान फुटेज मिळालं. थोडं झूम केलं, ती बुलबुल पक्ष्याच्या पिल्लाला त्या बुलबुल पक्ष्याच्या नर आणि मादीपैकी एकाने आळी आणून तोंडात भरवली आणि त्या बुलबुल पक्ष्याच्या पिल्लाने खूप छान पद्धतीने ती खाल्ली. त्यानंतर मी जरा थोडंसं वरती शूटिंग करायला गेलो, परंतु ते उडून पलीकडच्या फांदीवर जाऊन बसलेले आहेत. एक पिल्लू एका फांदीवर बसलं आहे, दुसरं पिल्लू दुसऱ्या फांदीवरती बसलेलं आहे. मित्रांनो, गावाकडे आल्यानंतर अशा काही गोष्टी दिसत असतात आणि त्यात जशी सृष्टी असते किंवा जशी दृष्टी असते तशी सृष्टी दिसते असं म्हणतात. त्या पद्धतीनं मला पक्ष्यांची आवड आहे आणि नेमकं कुठे ना कुठे त्यांच्याशी संपर्क येतो आणि त्या पक्ष्यांचं घरटं म्हणा, त्यांची पिल्लं म्हणा, असं काही ना काही दिसतं. ते दिसल्यानंतर मी लगेच कॅमेऱ्यामध्ये त्यांना कैद करतो आणि ते कैद केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. इथं अगदी आरामात पडल्यानंतर मला हे दृश्य छान दिसलं, म्हणून तुमच्यासाठी मी हे दृश्य घेऊन आलो. पाठीमागे पूर्ण शेत आहे, शिमला मिरचीची लागवड केलेली आहे. भेटूया पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तुर्तास मी जरा इथे आनंद घेतो पक्ष्यांचाही आणि आराम पण करतो. Bye bye.